नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण आलेलो आहोत चर्नी रोड येथे गिरगाव या ठिकाणी. व्हिडिओ याबद्दल बनवतो आहे की इथे घरगुती जेवण फार उत्तम मिळतं, तर त्याच्याबद्दल मला माहिती द्यायची आहे. इथे पोहोचण्यासाठी आपण येऊ शकता चर्नी रोडच्या जवळच इथे येण्यासाठी मार्ग आहे आणि इथे लोकेशन हायलाइट म्हणून इथे गिरगावचा राजा इथे बसतो ह्या गल्लीमध्ये. इथे जवळच अजून मोहन बिल्डिंग आहे, तर तुम्ही एक लँडमार्क म्हणून याचा वापर करू शकता. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पहिल्या दुकानात आलो आहोत. दुकानाचं नाव आहे सोनाली तंबाखू आणि इथे मामा आहेत. मामा मामा नमस्कार.
नाही,
मामा, आपल्याकडे डेली जेवणामध्ये हे आयटम असतात ना?
रोजच्या भाज्या अलग अलग असतात.
रोजच्या भाज्या वेगवेगळ्या असतात आणि याची प्राइसिंग अशी लिहिलेली आहे, मेन्शन आहे.
दोन भाकऱ्या मिळेल का ज्वारीच्या?
नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदूळ भाकरी या तिन्ही प्रकारच्या भाकऱ्या अवेलेबल आहेत.
दोन द्या ना.
चपाती पाच, सहा, सात, आठ अशा चार प्रकारच्या चपात्या अवेलेबल आहेत. मामा, इथे नाश्त्याचे आयटम पण भेटतात का समोर?
नाही, नाश्त्याचे नाही, नाश्ता समोर
आणि मामा, उकडीचे मोदक हे डेली ऑर्डर ऑर्डर असेल तर तुम्ही देऊ शकता.
नाही, दिले नाही, ऑर्डर असेल तरच. हां.
मामा किती रुपये?
नाही
आणि मामा, पुरणपोळी वगैरे सणाला तुम्ही ऑर्डर घेता?
नाही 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 पुरणपोळीचं नाही घेत.
पुरणपोळीची ऑर्डर नाही?
नाही, फक्त मोदकची ऑर्डर घेते.
हा, मोदकची ऑर्डर घेता.
मोदक असतात ना, मोदक. हां हां हां.
आणि मामा, शनिवार रविवार चालू असतं?
फक्त रविवारी संध्याकाळी बंद असते, शनिवारी चालू असतो, पुरा दिवस चालू असतो.
चालू असतं. दुपारी किती वाजेपर्यंत असतं चालू?
तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत,
दोन तीन वाजेपर्यंत.
तीन वाजेपर्यंत.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी साडेसहाच्या नंतर.
साडेसहा नंतर किती वाजेपर्यंत असतं?
साडेआठ.
साडेआठ पर्यंत चालू असतं. ओके मामा. आणि व्हेजच मिळतं ना मामा?
व्हेज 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 नाही नाही
नॉनव्हेज item नाही मिळत. ओके मामा, धन्यवाद मामा.
नाही. तुम्हाला उशीर.
आता आपण आलेलो आहोत अक्कास किचन या शॉपमध्ये. इथे मेनू दिलेले आहेत, नाश्त्याचे मेनू, जेवण जेवणाचे मेनू, भाजी, उसळ आणि त्यांची प्राइसिंग सुद्धा मेन्शन आहे. इथे नॉनव्हेज सुद्धा मिळतं ह्या शॉपमध्ये आणि मच्छी वारानुसार अवेलेबल वारानुसार अवेलेबल असेल. इथे यश दादा आहेत, आपण त्यांना पुढची माहिती विचारूया.
नमस्कार.
यश दादा, नमस्कार, आम्हाला सांगा, तुम्हाला जेवणामध्ये डेली काय काय मेनू असतात आणि
हां हां आपल्याकडे डेली व्हेज पण असतं, नॉनव्हेज पण असतं. नॉनव्हेजमध्ये माझ्याकडे चिकन, अंडा कढी, अंडा भुर्जी हे एव्हरीडे असतं.
एव्हरीडे असतं?
हां, आणि नॉ व्हेजमध्ये माझ्याकडे डाल, राईस, पुलाव, चपाती, मॉर्निंगमध्ये भाकरी असते. व्हेज भाकरीमध्ये नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी असं असतं. पुलाव असतं, दाल खिचडी असतं. भाजीमध्ये तीन ते चार प्रकारची भाजी असतात.
त्या नेहमी वेगवेगळ्या
रोज वेगवेगळे असतात. एव्हरीडे पनीरची एक स्पेशल भाजी असते.
स्पेशल भाजी असते आणि त्याची प्राईस?
हां, तर normal price eighty rupees full plate आहे, हाफ प्लेट फिफ्टी रुपीज आहे.
हाफ प्लेट पण तुम्ही देता?
हां, माझ्याकडे भाजीमध्ये हाफ प्लेट पण भेटतं. फुल जेवण घेतलं तर शंभर रुपयामध्ये फुल जेवण येतं. त्यात चार चपाती, डाळ, भात, भाजी येते.
आणि संडेला न शनिवार
वेनसडे, फ्रायडे, संडे हे माझ्याकडे स्पेशल डे असतात. तेव्हा नॉनव्हेजमध्ये स्पेशल आयटम्स असतात, जसे फिश फ्राय आहे, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, बोंबील फ्राय असं असतं.
फिश फ्राय.
मग नंतर नॉनव्हेजमध्ये चिकनमध्ये असतं. चिकनमध्ये व्हेरायटी असते.
अच्छा
चिकनमध्ये चिकन कलेजी असतं, चिकन मसाला असतं, अंडा कढी असतं, अंडा भुर्जी असते, जवळा असतो, चिकन बिर्याणी असतो.
अच्छा, जवळासुद्धा असतो.
चिकन बिर्याणी असते आपल्याकडे.
आणि मच्छी अशी म्हणजे किती, म्हणजे तुम्ही लिमिटेड ठेवता की?
लिमिटेड असते, जसं गिरायकानुसार आपण घेऊन येतो, ते लिमिटेड असते मच्छी.
ओके.
आणि मार्केट अनुसार
आणि आधी ॲडव्हान्समध्ये सांगावं लागतं का मच्छीसाठी?
जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर ॲडव्हान्समध्ये सांगावं लागतं, नाहीतर मग नॉर्मल भेटतं.
तर सांगावं लागतं. अच्छा. आणि काही असे स्पेशल मेन्यू, म्हणजे समजा सणवार आहे तर तेव्हा काय स्पेशल मेन्यू तुम्ही ठेवता?
डिपेंड ऑन कुठचं. आता होळी असली की आपण पुरणपोळी वगैरे असतं, गणपती असले की मोदक असतं, तसं दिवाळी असले की आपण फराळ ठेवतो.
पुरणपोळी वगैरे, मोदक असतात,
फराळमध्ये फराळ पण आपण विकतो.
फराळसुद्धा मिळतो तुमच्याकडे? अच्छा
के जी अनुसार फराळ असतं आपल्याकडे दिवाळीच्या वेळी.
अच्छा, ओके. आणि पुरणपोळी अंदाज?
मॉर्निंगमध्ये अकरा ते तीन वाजता बनत असतं, मग इव्हनिंगमध्ये सात ते नऊ, साडेनऊपर्यंत.
सात ते नऊ अवेलेबल. आणि तुम्हाला फोन नंबरवरती ऑर्डर देऊ शकतो.
हो.
आणि नाश्त्याचे मेनू पण तुम्हाला मिळ- इथे मिळेल?
नाश्त्यामध्ये पोहा, उपमा, शिरा हे आपल्याकडे फिक्स असतं एव्हरीडे. दहा वाजता मॉर्निंगमध्ये दुकान आपलं ओपन होतं.
दहा वाजता ओपन होतं.
हो, आणि मॉर्निंगमध्ये तेव्हा पोहा, उपमा, शिरा अवेलेबल असतो.
ओके दादा, thank you दादा. आता आपण आलेलो आहोत गोवर्धन उपाहारगृह या दुकानामध्ये. आपण इथे दादा आहेत, निलेश दादा आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की अ, इथे काय काय अ, भाज्या आणि अवेलेबिलिटी कशी असते त्याबद्दल. दादा, तुम्ही सांगा की जेवणामध्ये काय काय आपण अवेलेबल असतं?
अच्छा, बेसिकली सकाळी आपल्याकडे स्नॅक्सपासून सुरुवात होते. स्नॅक्सला घावणे, आंबोळी, आलू पराठा, थालीपीठ, पोहे, उपमा, शिरा, पुन्हा इडली, मेदूवडा असं म्हणजे दहा वाजेपर्यंत स्नॅक्स चालतो. दहाचं म्हणजे नऊ वाजता सगळं डिनर, आपलं लंच लंच येतो. लंचमध्ये
नाश्त्याचे आयटम हे ठरलेले असतात डेली?
हो, नाश्त्याचे आयटम हे डेली ठरलेले असतात आणि भाज्या आपल्या डेली ठरतात की रोजच्या दोन ते तीन उसळी असतात आणि दोन एका एका दुसरी हिरवी भाजी असते.
हां. ओके.
आणि लंचसाठी बहुतेक म्हणजे सकाळी टिफिन घेऊन जाणाऱ्यांची गर्दी असते. सकाळी टिफिन घेऊन जातात, त्यानंतर जे आपले इथले गिरगावातले लोक आहेत ते मग जेवणासाठी येतात.
हां, जेवणासाठी.
मग ते दोन वाजेपर्यंत चालू असतं.
ओके.
तर हो, चपाती आपल्याकडे मिळते.
चपात्या मिळतात इथे?
चपाती आपल्याकडे दोन क्वालिटीची असतात, एक लहान आणि एक मोठी. चपातीची प्राइसिंग आपण एक सहानी आणि सातनी देतो.
ओके. आणि भाकऱ्या पण असतात?
भाकरीसुद्धा असते. भाकरी आपल्याकडे उकडीच्या मिळतात आणि अशा साध्यासुद्धा मिळतात. एक भाकरी आपण वीस रुपयाला देतो.
ओके. वीस रुपयाला.
वीस रुपयाला देतो.
म्हणजे तांदळाची, ज्वारी, नाचणी.
तांदूळ, ज्वारी, नाचणी आणि बाकी ऑर्डरप्रमाणे बाजरी वगैरे असेल तर ती सुद्धा देतो आपण.
ओके. तशीही.
हो.
ओके. आणि दादा, सण आपले असतात तेव्हा आपण काय स्पेशल I menus ठेवतो?
हां, आता जसं की सण असतील, आता होळी असेल तर जास्त करून पुरणपोळ्यांच्या ऑर्डर असतात. जसं गणपती असेल तर उकडीचे मोदक. उकडीचे मोदक आपल्याकडे असे महिन्यातून संकष्टीला, दर संकष्टीला मिळतात आणि ऑर्डरप्रमाणे सुद्धा आपण घेतो. हां.
ऑर्डर कोणी अदरवाईज पण दिली तर मिळू शकतात.
हो हो हो.
ओके दादा. आणि होम डिलिव्हरी दादा अवेलेबल आहे?
होम डिलिव्हरी आपण जसं की आता या गिरगावात आपले वयोवृद्ध जास्त आहेत, तर त्यांना काहींना येता येत नाही, तर त्यांच्यासाठी टिफिन आपण जवळपास पोचवतो.
हां,
म्हणजे जसं की संध्याकाळी नाही पोचवत आहेत, लंचसाठीच आपण पोचवतो. हो.
लंचसाठी पोचव. लंचचा टायमिंग किती वाजून कितीपर्यंत असतो?
लंचचा तसा टायमिंग कसं आता प्रत्येक ऑफिस, तर इथे ऑफिस टायमिंग पण आहेत त्यांच्यामुळे त्याच्यामुळे सगळे बाराच्या नंतर येतात जेवायला. बारा ते दोन यामध्ये येतात. बारा ते दोन, तीन वाजेपर्यंत आपलं चालू असतं.
तीनपर्यंत चालू असतं.
हो.
आणि संध्याकाळी सु ही सुविधा आहे चालू?
संध्याकाळी हो, संध्याकाळीसुद्धा चपाती, भाजी, भाकरी संध्याकाळीसुद्धा असतं.
सगळं.
हो.
ओके. संध्याकाळी किती वाजेपर्यंत?
संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत.
मोस्टली संध्याकाळी सगळे आपल्या घरीच भाजी बनवतात.
हां.
चपाती आणि भाकरी जास्त जाते, ती घरीच भाज्या बनवतात.
अच्छा दादा, तू दादा तुमचा नंबर इथे मेन्शन केलेला आहे ना?
हो.
ओके दादा, त्याच्यावरती कोणी कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही ऑर्डर घेऊ शकता.
कोणी कॉन्टॅक्ट केलं. हो हो, ऑर्डर घेऊ शकतो.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
आता आपण जे तीन दुकानांना भेट दिली त्यातल्या पहिलं दुकान जे होतं ते मामांचं दु दुकान होतं आणि त्याचं नाव होतं सोनाली तबाकू. तर तिथे तुम्हाला बेसिकली तुम्हाला चपात्या, चार प्रकारच्या चपात्यांची साईजनुसार प्राइसिंग असते.
आणि अ, भाकऱ्या अवेलेबल असतात आणि अ, त्यांच्याकडे अ, तीन प्रकारच्या भाकऱ्या असतात, तांदळाची, ज्वारीची, नाचणीची आणि भाज्या असतात. तीन प्रकारच्या भाज्या असतात, उसळी असतात आणि अ, नेहमीच्या भाज्या वेगवेगळ्या तुम्हाला मिळू शकतात. तिथे स्पेसिफिकली व्हेजमध्येच तुम्हाला मेनू अवेलेबल आहे. सेकंड जे आपण अ, आकाश किचनमध्ये भेट दिली, तिथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही मेनू अवेलेबल आहे. तिथे डेलीला तुम्हाला भुर्जी, चिकन मसाला आणि अंडा कढी हे डेली अवेलेबल आहे. पण फिश फक्त तुम्हाला अ, वारानुसार वेनेसडे, फ्रायडे आणि संडे असं मिळू शकतं. तिथे सकाळचे नाश्तेही मिळतील आणि अ, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे मिळेल आणि तिथे तुम्ही अ, उभं राहून जेवू सु जेवायची अ, सुविधासुद्धा आहे. तिसरं जे दुकान होतं तिथे आपण गोवर्धन या दुकानात भेट दिली. तिथे तिथे व्हेजच जेवण मिळतं, तिथे नॉनव्हेज उपलब्ध नाही आहे. सकाळचे नाश्ते आहेत, पोहे, उपमा, घावणे, घावण्याचे प्रकार आहेत, ते तिथे अवेलेबल आहे. आणि भाज्यासुद्धा तिथे त्यांनी मेन्शन केल्या आहेत की तीन चार प्रकारच्या भाज्या आहेत. एक पालेभाजीसुद्धा अ, असते त्यांच्याकडे, बहुतेकदा असते. आणि अ, तुम्ही तिथे फोनवरती जे नंबर मेन्शन आहेत त्याच्यावरती स- चौकशी करू शकता. भाकऱ्या मिळतात त्यांच्याकडे आणि चपात्या.
तर मंडळी, या व्हिडिओचा मुख्य मुद्दा म्हणजे घरगुती जेवण आणि तेही चांगल्या स्वस्त दरात इथे मिळतं. मी स्वतःहून अनेकदा चपाती, भाकरी, भाजी घेतली आहे आणि खूपच छान लागते. हे ठिकाण चर्नी रोडजवळ असल्यामुळे Mumbai Central, Grant Road, Marine Lines इथल्या लोकांना सहज पोचता येईल. एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.